हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओची सुरुवात करते. आजची व्हिडिओ आपली खूप छोटी होत आहे, त्याचं कारण असं माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, पुढे मी तुम्हाला सांगतेच आहे. तर कुणा कोण कुणा कुणा कुणाच्या घरी अशी परिस्थिती होती जेव्हा वर्ल्ड कप होतं ते मला जरा कमेंट करून नक्की सांगा, कारण ही परिस्थिती माझ्या घरात होती आणि मी लाईट जरी लावली, लाईट ऑन जरी केली तरी पण असा बॉम्बस्फोट व्हायचा घरामध्ये की विचारून सोय नाही. म्हणून हा व्हिडिओ अंधारात झालेला आहे, तर प्लीज समजून घ्या, कारण की कसं आहे लाईटमध्ये त्यांना क्रिकेट बघायला मज्जा येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. गेले काही दिवस आपल्या चॅनलवरती डान्स रिलेटेड व्हिडिओ येत नाही आहेत, म्हणजे शॉर्ट्सच्या व्हिडिओ मी अपलोड करायचे डान्स संदर्भात, तर त्या येत नाही आहेत रील्स. तर त्याचं कारण असं आहे की माझ्या पायाला दुखापत झाले, माझ्या पायाला लागलेला आहे, ग्लास पडला आहे माझ्या पायावर काचेचा, ते फक्त निमित्त झालं आहे. तर त्यांनी काय एवढं झालं आहे ते मला काही कळलंच नाही ॲक्च्युअलमध्ये. इथे मी एक फोटो देते फक्त, बाकी मी व्हिडिओ वगैरे काही शूट केलं नाही. मला हे सगळं यूट्यूबवरती सांगायचं नव्हतं, पण काही लोकं आहेत जे माझी व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतात, कुणाला ब्लॉग आवडतं आहे तर कुणाला माझ्या डान्स संदर्भात व्हिडिओ आवडतात किंवा माझं कुकिंग आवडतं आहे कुणाकुणाला, तर मग त्यांच्यासाठी मला हे सांगावं लागतं आहे. आणि जे जे डान्स रिलेटेड माझ्यावर प्रेम करतात, म्हणजे ज्यांना माझे डान्स आवडतात, तर त्यांच्यासाठी स्पेशली मी हे सांगते की काही दिवस झाले आपले डान्स येत नाही आहेत आणि इथून पुढेसुद्धा येणार नाही आहेत जोवर माझा पाय बरा होत नाही तोवर. म्हणजे पायाला खूप सुजन आहे, मला चालताही येत नाही आहे, तर डान्स करण्याची खूप लांबपर्यंत श शक्यताच नाही आहे खरं बोलू तर. इथे मी एक फोटो देत आहे त्याचा, तुम्ही तोच बघा, कारण व्हिडिओ वगैरे मी करणार नाही, अशा गोष्टी मला यूट्यूबवरती आणायच्या नाही आहेत. स्पेशली तुमच्यासाठी मी हे सांगते, नाही तर मग काय होईल ना की काही दोन चार जणी आहेत जे माझे डान्स त्यांना खूप आवडतात आणि त्यांची कमेंट असते की ताई तू डान्स खूप छान करतेस, बघायला खूप छान वाटतं असं तसं. मग त्यांच्यासाठी मी हे सांगते की सध्या आपले डान्स व्हिडिओ बंद राहणार आहेत, येणार नाही आहेत. ओके, तर तुम्ही प्लीज जरा समजून घ्याल आणि मला माहिती की तुम्ही समजूनच घ्याल. तर ठीक आहे, चला बाय. आता बघा ही परिस्थिती आमच्या घरामध्ये होती वर्ल्ड कपच्या दिवशी. बापरे, खूप जास्त अशी डेंजर परिस्थिती होती, खूप जास्त उड्या मारत होते देवांश आणि हे. तर अशी काहीशी आमच्या घरामध्ये परिस्थिती होती त्यावेळेस. कुणाकुणाच्या घरात अशी परिस्थिती होती हे मला कमेंट करून नक्की सांगा की मॅच जिंकली म्हणजे वर्ल्ड कप इंडियाकडे आला तसं इतक्या जोरजोरात इतक्या जोरजोरात बाहेर फटाके फुटायला लागले आणि आमच्या घरातले फटाके ते इतक्या जोरात फुटत होते की ओरडणं म्हणजे देवांश आणि ह्यांचं ओरडणं तर इतक्या जोरात होतं, मलासुद्धा आनंद झाला. स्पेशली स्पेशली सूर्याची जी कॅच होती ना ती बघून खूप जास्त भारी वाटलं.
बाबू जा, बाबू जा,
आणि हा बघा हा आमचा बाबू, तो काय त्याच्या मम्मीकडे जाईनाच काकाला सोडून.
बाय कर, बाय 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 कर बाबू, बाबू.
अरे नाही ना.
Bye Bye, मी चालले.
bye.
टाटा.